नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो बाळूमामाच्या सगळ्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज धनत्रयोदशीची पूजा मांडणी कशी करावी, पूजेची योग्य वेळ व मंत्र कोणते म्हणावेत त्याबद्दल मी या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर ते सर्वांनी ऐकावी. ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, भक्तांनो, दिवाळीचा सण म्हणजे आनंद, समृद्धी व प्रकाशाचा उत्सव. या 5 दिवसाच्या सणाची सुरुवात धनत्रयोदशीपासून होते. हिंदू पंचांगानुसार मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते आणि दिवाळीचा उत्सव म्हणजे आनंद, प्रकाश आणि समृद्धीचा पर्व. या पंचदिवशी सणाची सुरुवात धनत्रयोदशी या पवित्र दिवसापासून होते. धन म्हणजे संपत्ती आणि धनत्रयोदशी म्हणजे 13वी तिथी. हिंदू पंचांगानुसार कार्तिकी कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. तसेच मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, या दिवशी आरोग्य, आयुष्य आणि धन यांचे पूजन केले जाते. दिवाळीच्या या मंगल प्रारंभाचे नांदी होते. यंदा धनत्रयोदशी येत्या 18 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. येत्या धनत्रयोदशीला प्रदोष काळामध्ये प्रत्येक कुटुंबाने अशी धनत्रयोदशीची पूजा आवर्जून करा. धनत्रयोदशीची पूजा करताना मित्रांनो, भक्तांनो, कुटुंबाला धनधान्य, सुखसमृद्धी तसेच उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. कारण धनत्रयोदशीला भगवान श्रीहरी विष्णूचे 13वे अवतार असलेले भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन मित्रांनो समुद्र मंथनातून प्रकट झालेले होते, अशी धार्मिक आख्यायिका आहे. म्हणून त्यांना देवांचे वैद्य तसेच आरोग्य आणि आयुर्विज्ञानाचे देवता मानले जाते. या दिवशी गणपतीसह देवी लक्ष्मी आणि यक्षराज कुबेर यांची पूजा केली जाते, ज्यामुळे घरामध्ये धनसमृद्धी येते. त्याचबरोबर घराच्या बाहेर मित्रांनो, भक्तांनो, घराच्या बाहेर यमदीपक लावल्याने अकाल मृत्यूचा धोका टळतो आणि दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. भक्तांनो, बाळूमामाच्या भक्तांनो, असे मानले जाते की यंदा म्हणजेच 2025 या वर्षामध्ये शनिवारी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:16 ते रात्री 8:20 प्रदोषकाळ आहे. या वेळेमध्ये आपल्याला गणपती बाप्पा त्याचबरोबर धन्वंतरी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यावर आपल्याला आपल्या घरी म्हणजेच घराच्या अंगणामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून यमदीपकसुद्धा लावायचा आहे. तसेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीची अतिशय साधी आणि सोपी पण विधिवत पूजा कशी करावी आणि पूजा करताना कोणते मंत्र म्हणायचे, त्याचबरोबर यमदीपक कधी आणि कुठे लावायचा, उत्तर पूजा कशी करायची आणि ती उत्तर पूजा कशा प्रकारे केली जाते, मित्रांनो कशा प्रकारे ती पूजा उत्तर पूजा कशा प्रकारे केली जाते अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय धन्वंतरी, जय महालक्ष्मी असे नक्की लिहा आणि मित्रांनो बाळूमामाच्या नावानं कमेंटमध्ये जयघोष करा. पूजा करताना पूजा करणाऱ्याचं तोंड एक तर पूर्वेला किंवा पश्चिमेला असलं पाहिजे किंवा देवाचं तोंड तरी एकतर पूर्वेला किंवा पश्चिमेला असलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला पूजेतला पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा असतो. त्याच्यावर एक लाल रंगाचा आसन अंथरून घ्यायचा असतो. आता पूजेचे साहित्यमध्ये मित्रांनो, आता पूजेच्या साहित्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्यात त्या आपण पाहूयात. हळदी कुंकू, अक्षदा आणि चंदनाचा गंध असला पाहिजे. एका वाटीत तांदूळ, रांगोळी, देवपूजेला दिवा, 2 तांब्यामध्ये पाणी, नारळ, विड्याची पानं, दिवाळीमध्ये मातीचे सुगट आपल्याला मिळतात. त्याचबरोबर सर्व प्रकारचे धान्य, गहू, तांदूळ, मूग, हरभरा असे वेगवेगळ्या प्रकारचे 5 किंवा 7 धान्य या सुकटमध्ये भरून ठेवायचे असतात. मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, आपल्याला देवघरातला श्री गणपती बाप्पाची मूर्ती, बाळकृष्ण आणि माता लक्ष्मी यांची मूर्ती आणि असेल तर ती यंत्र तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे नसेल तर नाही घेतलं तरी हे चालेल. काही पैसे आपल्याकडे असणारे दागिने किंवा चांदीची पितळेची भांडी तुमच्याकडे असली तर तीही या दिवशी पूजेसाठी तुम्ही घेऊ शकता. ही पद्धत तुम्ही वापरू शकता. तसेच मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला कापूर लागणार आहे, एक फोटो ज्याच्यामध्ये श्री गणपती, माता लक्ष्मी, कुबेर आणि सरस्वतीजी असतील असा फोटो तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तर मित्रांनो, देवपूजेतलं तम्मन. त्याचबरोबर या दिवशी पिवळ्या रंगाच्या फळांना फुलांना मान आहे किंवा पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाची मिठाई देखील या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून ठेवण्याची पद्धत आहे. बऱ्याच वेळा आपण भक्तांनो आजारी पडतो तर आपल्याला आजीबाईच्या बटव्यातल्या अनेक गोष्टी कामात येतात, ज्याचा आपण प्रथमोपचार म्हणून वापर करतो. जसं की काही मसाल्याचे पदार्थ असतात किंवा घरगुतीच काही वस्तू आपण औषधी जिन्नस म्हणून वापरतो. तर त्याचीही पूजा आपण मित्रांनो त्या दिवशी आपल्याला करायची आहे. एक कणकेचा दिवा आपल्याला यमदीप म्हणून लावायचा आहे आणि बाकी 12 पंत्या आपण या दिवशी प्रज्वलित करायच्या आहोत. त्या ज्याच्यामध्ये आपल्याला तेल आणि कापसाची जोडवात घालायची आहे. पूजेला सुरुवात करायला मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला तेलाचा दुहेरी वातीचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्या खाली अक्षता असं म्हणून ठेवायचं आहे. आता या दिवाची आपण पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, गंध लावायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे शंभू करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. अशा पद्धतीने दिव्याची पूजा झाल्यानंतर आपण पुढच्या पूजा मांडणी कशी करायची ते पाहूया. संपूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर आपण नियमानुसार प्रत्येक भक्तांना आपण नियमानुसार प्रत्येक देवी देवतांची विविधतेपणे पूजा करायची आहे. तर पहिल्यांदा आपल्याला कलश भरून घ्यायचा आहे. मंगल कलश तुम्ही धन्वंतरी देवाच्या हातात बघितलेला असेलच. तर मग त्याचंच प्रतीक म्हणून आपण इथे एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्याची जी बाजू आपल्याला समोर दिसणार आहे व तिथे आपल्याला कुंकवाच्या गंधाच्या मदतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक परिपूर्ण काढायचं, ज्यामध्ये आपल्याला 4 गंधाचे ठिपके त्याचबरोबर कडेने रिद्धी सिद्धीच्या रेषा देऊन घ्यायच्या आहेत आणि मागची बाजू जी आहे तिथे तुम्ही सरळ हळदी कुंकवाची बोटं ओढून घेतली तरी चालतील. आता या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही द्रव्य टाकायचे आहेत. तर कळशामध्ये त्या वस्तू टाकल्या जातात.
त्यांना द्रव्य असं म्हटलं जातं. तर त्यामध्ये एक मित्रांनो नाणं, त्याचबरोबर सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल आपल्याला टाकावं लागतं. या सगळ्या गोष्टी टाकून झाल्या की त्याच्यामध्ये आपल्याला एक तर 5 नागवेलीची म्हणजेच खाऊची पानं, ज्याला आपण विड्याची पानं म्हणतो, तर ती लावता येतील किंवा आपण 5 आंब्याची पानं लावून घेतली तरी सुद्धा चालतील मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. त्यानंतर आपल्याला कलशावर नारळ ठेवायचा आहे. तर नारळाच्या सर्व शेंड्या असल्या पाहिजेत अशा पद्धतीचा नारळ घ्यायचा आहे. नारळाची शेंडी म्हणजे नारळाचा जो देठाचा भाग असतो तो आपल्याला वरती करायचा असतो. आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवाची ती उजवी बाजू येईल अशा पद्धतीने कलशाची मांडणी करायची आहे. त्याच्यासाठी मूठभर तांदूळ चौरंगावर ठेवायचे, ते व्यवस्थितपणे पसरून घ्यायचे म्हणजे कलश हलणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला हा मंगल कलश व्यवस्थितपणे मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण पूजेसाठी संकल्प करायचा असतो. पूजा सणावारांची असो किंवा व्रत वैकल्यांची, त्यामध्ये संकल्पना करणे हे फार आवश्यक असतं. संकल्प करताना आपण जी पूजा कशा कशासाठी करतोय, ती करण्यामागचा उद्देश काय, त्याचबरोबर ती पूजा निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतो मित्रांनो, भक्तांनो. त्यामुळे संकल्प आवश्यक असतो. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला उजव्या हातावर डाव्या हाताने पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी पिताना पहिल्यांदा मंत्र म्हणायचा आहे, ओम केशवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं आहे, तेही प्राशन करायचं आहे, मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. तिसऱ्यांदा सुद्धा पळीने उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. चौथ्यांदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आहे आणि ते ताटामध्ये सोडायचं आहे. त्यावेळेस म्हणायचं आहे भक्तांनो, ओम गोविंदाय नमः. पुन्हा आपला हात व्यवस्थितपणे कापडाने पुसून घ्यायचा आणि आपल्या हातावर पळीभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू, फुल, अक्षदा हे सगळं ठेवून आपलं नाव, पूजा आपण कोणती करतोय, ती कशासाठी करतोय, पूजा निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी श्री गणपती आपल्या कुलदैवता, ग्रामदैवता, वास्तुदेवता या सर्वाकडे प्रार्थना करायची असते. अशा पद्धतीने आचमन आणि संकल्प झाल्यानंतर एक तम्हान घ्यायचं, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. सर्वात पहिला मान तो गणपती बाप्पांचा असतो, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. ज्याच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नाही आहे त्यांनी त्याऐवजी सुपारीलाच गणपती बाप्पा म्हणून पूजलं तरी चालेल. मग तुम्ही सुपारीला सुद्धा 5 पद्धतीने स्नान घालून घेऊ शकता. मंगल कलशाच्या अगदी शेजारीच म्हणजेच उजव्या बाजूला हाताला आपल्याला लहान लहान तांदळाच्या 3 राशी ठेवायच्या आहेत. पहिल्या राशीवर आपण गणपती बाप्पाची मांडणी करायची आहे. स्नान घालून व्यवस्थितपणे बाप्पांना आपण कोरडं करून त्या धान्याच्या राशीवर स्थापन करायचं आहे. यानंतर पुन्हा त्याच तामणामध्ये आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत. या चिमूटभर अक्षतांवर आपल्याला आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती मित्रांनो ती बाळकृष्ण म्हणून न घेता ती भगवान श्रीकृष्ण हरी विष्णू श्रीकृष्ण म्हणून न घेता आपल्याला भगवान धन्वंतरी ते आहेत, जे मित्रांनो भक्तांनो भगवान श्री हरी विष्णूचे 13वे अवतार म्हणून ओळखले जातात. तर साक्षात भगवान धन्वंतरी ते छोटे बाळकृष्ण आहेत, म्हणून आपण त्यांना स्नान घालून पूजायचं असतं. बऱ्याच वेळा आपल्याकडे भगवान धन्वंतरीचा फोटो नसतो किंवा मूर्ती नसते, तर आपण आपल्या देवघरातले बाळ श्रीकृष्ण त्या दिवशी धन्वंतरी म्हणून पूजायचे आहे. त्यानंतर आपल्याला धनाची देवी लक्ष्मी हिला देखील स्नान घालून घ्यायचं आहे. प्रत्येक देवी देवताला स्नान घालताना आपण अगदी साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे. पंचामृत स्नानम. मित्रांनो कोणता मंत्र म्हणायचा आहे माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, हे सर्वांनी लक्षात घ्या. पंचामृत स्नानम समर्पयामी सुधा मूर्तम स्नानम समर्पयामी. कोणता मित्रांनो? पंचामृतम स्नानम समर्पयामी सुधा मूर्तम स्नानम समर्पयामी हा मंत्र तुम्हाला मित्रांनो म्हणायचा आहे. किंवा तुम्ही ज्यावेळी देवी देवताला स्नान घालताय त्याचं नाम त्यावेळेस मनातल्या मनात घेतलं तरीही चालते. आता तुमच्याकडे त्रियंत्र असेल तर त्यालाही स्नान घालून घ्यायचं आणि माता लक्ष्मीला देखील स्नान घालून घ्यायचं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला पूजा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला धनत्रयोदशी दिवशीची पूजा मांडणी करायची आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो बाळूमामाचे दर्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. ठीक आहे. तर मित्रांनो दिवाळीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरून देण्याचं काम करत आहे. तर सर्वांनी पूजा करावी अशा पद्धतीने वर मी तुम्हाला वरील पद्धतीप्रमाणे सांगितले आहे.